नमस्कार, LokshaktiTV one या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण जी मुलाखत घेणार आहोत हिरामन सर ढवळपुरीकर सोबत रंजना मुंबईकर या अ, तमाशा फड मालकांची मुलाखत घेणार आहोत की तमाशाचं जे काय स्वरूप आहे ते कसं बदललेलं आहे आणि सध्या तमाशाचे दिवस कसे आहेत त्याबद्दल ते सविस्तर अशी माहिती देणार आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, तमाशाचं आता स्वरूप कसं आहे?
तमाशाचं स्वरूप जुन्या पद्धतीने जर पाहिलं तर तमाशा हा एकदम बदललेला आहे. तमाशा म्हणजे ऑर्केस्ट्रा झालेला आहे.
हा.
लोकाला वगनाट्य आणि गणगवळण नकोय.
हा.
त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे फक्त गाणे लावा.
हा.
आणि तमाशा ठरवायला ज्या वेळेस ते येतात त्यात अनुभवी कलाकार किंवा काय याची त्यांना काही गरज नाही.
हा.
ते फक्त म्हणतात आम्हाला फक्त मुली आणि देखण्या मुली एवढंच तमाशात पाहिजे.
हम्म. मग तमाशात जे लावणी आहे प्रकार, परत बतावणी असती, गणगवळण असती, हे तमाशातून कुठंतरी हद्दपार होत चाललं असं वाटतं का?
शंभर टक्के खरं आहे.
हे कशामुळे झालेलं आहे? ऑर्केस्ट्राचा जमाना तमाशात येत चाललेला आहे.
हा ह्या मोबाईल टी व्हीमुळे लोकाला तमाशा हा फक्त तिकिटावर तर त्यांना आवडतच नाही.
हा.
तमाशा त्यांना फुकट पाहिजे आणि फुकट पाहिजे असूनही गावात चार दहा मुलांचं टोळकं एकत्र येतं आणि त्या तमाशाला नको तो त्रास दिला जातो.
आता असं पण म्हणतात की तमा अनेक अ, मुलं हे खडे मारले जातात, अशीला असं बोललं जातं तमासगिरांना, असं प्रकार होतो का?
हो, सत्य आहे, ही घटना सत्य आहे. त्याचे अनुभव आम्हाला आले. त्या दिवशी आमच्या स्टेजवर एक जणानं या ठिकाणी म्हणजे असं दांडाभर असं जाड लाकूड आमच्या लेडीजच्या अंगावर भिरकवलं.
हा. कलाकारांची परिस्थिती कशी आहे आणि तुम्हाला सुपाऱ्या अशा अ, तमाशाच्या योग्य भेटल्या जातात का?
नाही, आमचा खर्च पंच्याऐंशी ते नव्वद हजार रुपयापर्यंत जातो.
हा.
सुपाऱ्या आम्हाला सत्तर पंच्याहत्तरच्या मिळाल्या, कारण आचारसंहितेमुळे त्याच्यावर असं संकट आलं का ते बी मिळायच्या नाहीत.
हा.
म्हणून आम्ही ते लॉसमध्ये ते धरून का नको बा, आपल्याला रोजचा पगार तर द्यायचा ना लोकाला, मग त्या लॉसमध्ये त्या सुपाऱ्या धरून आम्ही हे केलेलं आहे.
तर तमाशा कलावंत जो आहे त्याचा रोजंदार आता या आचारसंहितेमुळे सुटला जातो का? आचारसंहितेमुळे तमाशावर काय परिणाम आज झालेला आहे?
नाही, याच्यात मालकाचा तर कैक म्हणजे कैक लाखांनी लॉस झाला आणि कलाकारांचाही कैक हजारांनी लॉस झाला.
आता माग कोरोना आला, त्याच्यानंतर नैसर्गिक आपत्ती आली, आता या आचारसंहितेमुळे तुमच्यावर एक आपत्ती झाली असं वाटतं का तुम्हाला? तमाशा कलाकारांना
शंभर टक्के आचारसंहितेमुळे म्हणजे कधी असं घडलं नव्हतं. निवडणुका ह्या आपण लहानपणापासून पाहतो, निवडणुका येतात जातात, पण तमाशा धंद्यावर त्या निवडणुकीचा कधी परिणाम झालेला नव्हता. चालू वर्षी पोलीस खात्यानं इतकं अडवलं, अकोला तालुक्यात आमच्या तीन चार सुपाऱ्या कॅन्सल झाल्यामुळं तीन चार लाखाचं इतकं ते ते नुकसान होऊन त्या ठिकाणी आज आम्ही कलाकारांना संपूर्ण पैसे देऊ शकत नाही.
बरं.
ही आमची अवस्था आहे आणि कलाकार थांबू शकत नाही. म्हणजे आम्ही रडायचं का हसायचं हेच आम्हाला या ठिकाणी कळलं नाही.
तुमच्या संघटना पण आहे का तमाशा?
संघटना आहेत, पण काय होतंय या ठिकाणी जो तो आपल्या पोळीवर तूप फोडून घेतोय.
कला फड मालकांच्या. हा.
तमाशे ते म्हणतात आमचे जुने तमाशे आहेत, तंबूचे तमाशे आहेत, पॅकेज आम्हालाच असावं, नवीन तमाशे पंचवीस वर्षाचे असावेत, असे असावेत, त्यांचं इतके शो व्हायला पाहिजे.
हम्म.
आता तुम्ही सांगा, जर मला उद्या पॅकेज पाहिजे, माझ्या सुपाऱ्या सात ते आठ झाल्यात आणि यांचं टार्गेट काय आहे, पंचवीस सुपाऱ्या जर पॅक हे असेल तर यांना पॅकेज द्यावं, आणि आम्ही कसं मान्य करायचे?
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला नंतर काहीतरी असा निर्णय घ्यावा लागेल का हे तमाशा आम्ही मोठ्या तमाशापासून कुठेतरी अलग असावं.
म्हणजे तमाशा फड मालक एकत्र नाही, त्यांच्या संघटना एकत्र नाही असं आपल्याला म्हणायचं का?
शंभर टक्के.
काय कारण काय झालेलं आहे?
आणि याच्यात असं याच्यात एक धंदा, एजंटचा धंदा आलेला आहे. एजंटचा पाच दहा हजार रुपये सुपारी ते काय करतात, आपल्या रावठी बसून दुसऱ्याची सुपारी पकडली जाते आणि समोरच्या पार्टीचं सांगतात त्या छत्र्या आहेत, ते छोटे तमाशे आहेत, त्यांच्या अजून कलाकार नाही, त्यांच्या अजून रेशेल नाही, तुम्ही त्यांना सुपाऱ्या देता तर फसता, असं स्पष्टपणे लोक बोललेले आहेत.
हा. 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 अरे बाप,
त्यांचं नाव आम्ही काही सांगत नाही.
डायरेक्ट असं बोलतात का?
हा
म्हणजे याचा अर्थ म्हणजे इथं कुठंतरी सट्टेबाजी.
चालू आहे, सट्टेबाजी ही चालूच आहे.
हा.
त्याच्यामुळं नवीन तमाशा माणूस काढतो, जो कलाकार असतो तोच तमाशा काढीन ना.
तुमचा तमाशा कधीपासून आहे, किती वर्षापासून?
तसं पाहिलं तर मी तमाशा क्षेत्रात शहाऐंशी सालापासून आहे.
अरे बापरे, फार
मी सुरेखा पुणेकर सह शिवाजी ढवळपुरीकर हा तमाशा निर्माता पहिला मी होतो.
अरे बाप.
त्याच्यानंतर मी मग सुनीता बारामतीकर केलं, त्याच्यानंतर शिवाजी पांढरे ढवळपुरीकर तो केला, त्याच्यानंतर जगन येळवंडेकर केला, त्याच्यानंतर बाळा आल्हाद नेटवरकर केलं.
हा.
म्हणजे अशा तमाशात मी एक होऊन माझा पहिला फड होता लावणीचा.
हा.
सुरेखा पुणेकरचा जसा नटरंगी नार तसा माझा पंचरंगी नार.
हम्म. हा.
आता जी माझ्यासोबत या तमाशाची मालकीण आहे तीही त्यावेळेस माझ्या शोलाच होती आणि त्या हक्कानं मी आज माझ्यासोबत तिला घेतलेला आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला पण एक बऱ्याचपैकी चांगला अनुभव आहे, जुने तुम्ही कलाकार आहे, तरी हा ताळमेळ कुठं तरी बसत नाही तमाशा फड मालक एक
याच्यात एकी नाही, जो तो फायदा करतो. याच्यात थोडी गुंडगिरी चालते, दलाली चालते आणि लहान तमाशाला झाकल्या जातो.
हम्म. म्हणजे मागं खेचलं जात.
हा
एकंदरीत शासनाने तमाशा कलावंतांना अनुदान दिलं पाहिजे ना असं मागणी
तमाशा कलाकारांनाही अनुदान द्यावं आणि तमाशा मालकालाही अनुदान द्यावं, कारण मालकाचं आजचं संकट आचारसंहितेचं झालंय.
हा. बर.
एकेका माणसाचं वीस वीस लाखाचा तोटा झालेला आहे. आता हा तोटा त्या माणसाने कुठेतरी काहीतरी व्याजाने म्हणा कशाने म्हणा पैसे काही कमी टक्क्यांनी लोक देत नाहीत, हे जादा टक्क्यांनी पैसे घ्यावे लागतात आणि तो संपूर्ण लॉस झालेला आहे.
हा.
ते कुटुंब, तो तमाशा मालक चार पाच वर्षे कोलमडून पडणार आहे.
तुम्ही पण तमाशा क्षेत्रात ते सावकारकडून कर्ज घेतलं जातं आणि एक दडपशाही माणसाच्या मनावर मानसिक एक प्रकारचा ताण असतो.
ताण असतो तो एक.
काय वाटते तुम्हाला सावकारकडून कर्ज घेऊन तुम्ही पण कर्जबाजार कर्जबाजारी झाले, तुम्ही कर्जबाजारी झाले, किती कर्ज झाला असं अंदाजे तुमच्यावर?
नाही, त्याला नाही इलाज आहे ना, शासन तर काय कर्ज देऊ शकत नाही. हा, आता चालू वर्षी माझ्यावर वीस लाखाचं कर्ज झालेलं.
बापरे, म्हणजे हा ह्या वर्षी तुम्ही लॉस गेलेले.
हा,
मागल्या वर्षी थोडंफार कुठं तरी उभं राहण्याची संधी भेटली.
मागल्या वर्षी मी तमाशा नव्हता.
हा,
मागल्या वर्षी माझी फक्त लावणी पार्टी असायची. मला लावणी पार्टीमध्ये दोन तीन चार लाखापर्यंत इन्कम काही कष्ट न घेता फक्त गाडी गावात यायची आणि नाव माझं असायचं, त्याचे मला पैसे मिळायचे.
एक अं, तमाशामध्ये वग हा काय राहिला नाही, सगळेच प्रेक्षक रंगबाजी म्हणा, ऑर्केस्ट्रा म्हणा.
आणि आम्हाला गावकरी वग करू देत नाहीत, पण माणसं तर वगाची भरावं लागतात, दहा पंधरा माणसं, त्यांना तर पगार महिन्याचा द्यावाच लागतोय.
हा हा यावंच ना.
हा, पब्लिकला वग नकोय.
हम्म.
जुने तमाशे जे होते वगावर चालू होते, आताचे तमाशे गाण्यावर नाहीत, कलेवर नाहीत, बायांच्या मुखड्यावर तमाशे चालू आहेत.
तर प्रेक्षक किंवा सुपारी ठरवणारा ठरवणारा व्यक्ती नेहमी येतो आणि विचारतो किती महिला आहे, किती लेडीज आहे, किती तरुण आहे कामाला, हा तरच सुपारी.
हा, त्याच्यात पोरी किती आहेत, म्हातारे किती आहेत, हा त्याच्यावरती सुपारी ठरली जाते.
अशा पुढल्या महिन्यापासून तर हे राहणार, हा एक सीझन बंद राहणार.
बंद राहणार. हा,
मग काय तो वेळ पुन्हा वेठबिगारी करण्याची वेळ येणार का तुमच्यावर किंवा तुमच्या कलावंतावर? पुन्हा दुसऱ्याच्या
हा माझ्या कलावंतावर वेठबिगारीचीच वेळ आलेली आहे, कारण त्यांचा दोन दोन महिन्याचा सीझन असतो.
हा
त्यांनी या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा दिवस काम केल्यानंतर त्यांनी तो ते दोन महिन्याचं भरून कसं काढायचं?
तिकिटावरले तमाशे सध्या राहिले नाही, किंवा जरी ते ठेवले तरी प्रेक्षक तसा काय सपोर्ट देत नाही.
नाही, तिकिटाच्या तमाशालाही खूप त्रास होतो.
ते-
गावोगाव त्या ठिकाणी मालकाला, मॅनेजरला, गेटवरील माणसाला दगडफेक किंवा मारलं जातं.
अरे
दहा पाच गावगुंड त्या ठिकाणी गोळा होतात. मग नंतर पोलीस येतात, पोलिसालाही तमाशावाल्यांना बंदोबस्ताचे पैसे द्यावे लागतात.
मग त्याच्यात काय दडपशाही करू, मी नेत्याचा आहे, आम आमदारचा आहे, खासदाराचा आहे, तिकीट काढून न जाता मग काय प्रेक्षक जात.
हा, मग हे चालतं ना गावात. टोळीच्या टोळी जाती. एक दोन माणसं. जुन्या काळात कसं व्हायचं, एखादा म्हातारा यायचा का बाबा जो पैसा नाही, मला तमाशा पाहायचा आहे, मग तशा माणसाला सोडायला काही वाटत नव्हतं. पण आज हे असं गुंडशाहीचं टोळकं, म्हणजे जी मुलं इकडं लाखो रुपये दारूला उधळवतात ती मुलं तिथं शंभर रुपयाच्या तिकिटाला कानगाडं करतात.
शेवटी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू शकता आणि सरकारला काय विनंती?
प्रेक्षकाला माझी एकच नम्र विनंती आहे की तुम्ही तमाशा कलात्मक दृष्टीने पहा. एकच एवढी जिवंत कला आहे की तुम्हाला ती समक्षा पाहायला मिळते. तुम्ही सिनेमा पाहता, मोबाईल पाहता, टी व्ही पाहता, या त्या ठिकाणी प्रत्यक्ष माणसं तुम्हाला भेटत नाहीत. आज काल रात्री माझा उदापूर या गावी शो झाला. असा न भूतो न भविष्य मी तो शो केला. गावकऱ्याच्या सगळ्या यात्रा कमिटीने आम्हा दोघाही कलाकाराचे, रंजनाताई आणि माझे, मला तर कवटाळीच मारत होते सगळे पुढारी.
सत अरे वा,
त्यांना इतका आनंद झाला का म्हणे असा तमाशाच आम्ही पाहिला नाही. इतकं समाधान त्यांना लाभलं. पण समाधान आमचं पैशाचं न झाल्यामुळं आम्ही सगळे दुःखी होऊन आज घरी चाललेलो आहे.
म्हणजे काय झाले नेमके?
नेमकी सुपाऱ्या कमी झाल्या आचारसंहितेमुळं. माझे अकोल्याचे तीन शो कमी झाले आणि इथं रावठीवरी लोक यायला बंद झाले. त्याच्यामुळं अख्ख्या महिन्यात आम्हाला सात सुपाऱ्या मिळाल्या.